हार्दिक शुभेच्छा. प्राध्यापक रविकांत जयवंत भगत सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व शिक्षक बंधू व भगिनी, खानापूर तालुका, तसेच प्राध्यापक रविकांत भगत सर मित्र परिवार, खानापूर तालुका. यामुळे झाले विट्यातील ट्राफिक सकाळी सकाळी जाम. कर्मवीर अण्णांच्या जयंतीनिमित्त विटा हायस्कूलची भव्य शोभायात्रा. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या 137व्या जयंतीनिमित्त विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा तसेच बळवंत महाविद्यालय विटा यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या प्रतिमेची शोभायात्रा विटा शहरातून काढण्यात आली. या शोभायात्रेच्या पूर्वी कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागाचे माजी चेअरमन माधवराव दादा मोहिते, ॲडव्होकेट सुभाष बापू पाटील, बळवंत महाविद्यालयाचे प्राचार्य विठ्ठल शिवानकर व विटा हायस्कूलचे मुख्याध्यापक हनुमंत जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्कूल कमिटी सदस्य सुमित गायकवाड, उत्तमराव पवार, माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील, माजी मुख्याध्यापक संजय साठे व अन्य मान्यवर उपस्थित होते. कर्मवीर जयंतीचे औचित्य साधून प्रदीप खंदारे व विद्यालयाचे सन 1999 ते 2000च्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयासाठी दर्जेदार सांस्कृतिक रंगमंच बांधून दिला. त्या रंगमंचाचे अनावरण करून त्याचे नामकरण कर्मवीर भाऊराव पाटील सांस्कृतिक रंगमंच असे करण्यात आले. या प्रसंगी प्रदीप खंदारे व सर्व माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रदीप खंदारे यांनी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने मनोगत व्यक्त केले. शोभायात्रेमध्ये विविध प्रकारच्या भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बांगडा नृत्य, लाठीकाठी, टिपरी नृत्य, हलगी डान्स पथक, प्रादेशिक नृत्य, ॲरोबिक डान्स, ढोल पथक, मंगळागौर नृत्य अशा अनेक प्रकारची पथके शोभायात्रेमध्ये सहभागी झाली होती.
तसेच छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा व सौ लक्ष्मीबाई पाटील वहिनी यांची हुबेहूब वेशभूषा करून विद्यार्थी या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. शोभायात्रेच्या प्रसंगी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सदर शोभायात्रा विद्यालयात परतल्यावर विद्यार्थ्यांनी विविध कलांचे सादरीकरण केले. ही शोभायात्रा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक हनुमंत जाधव व पर्यवेक्षक संजय देशमुखे यांचे मार्गदर्शन लाभले, तर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे योगदान लाभले.
फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक 3419 2, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415 311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
कुर्ती कॉटन सेट, महिलांच्या जीन्स, लेडीज ड्रेस सेट, परकर, काठपदर, विविध प्रकारच्या साड्या, बेंगलोरी सिल्क काठपदर वर्क, प्रिंटेड साडी यामध्ये भरपूर व्हरायटीज उपलब्ध आहेत.
संपर्क 85 54 84 87 14 आणि 95 95 02 89 34.
सण समारंभानिमित्त नेहमीच विविध ऑफर ठेवण्यात येणार असून महिलांनी प्रियांका ड्रेस मटेरियल अँड साडीच्या नव्या दालनाला भेट द्यावी आणि मनमुराद खरेदी करावी. त्यांना मनपसंत.